Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी सर्वांनी मतदान करणं आवश्यक आहे. पंकजा मुंडे. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे. माझ्या आईनं माझं औक्षण केलं. आता आमच्या मूळ नात्रा या गावी जाऊन सर्वजण मतदान करणार आहोत. बाहेर ऊन आहे, पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी मतदान करणं आवश्यक आहे. मला विश्वास आहे की यावेळी बीड जिल्ह्याच्या मतदानाचा टक्का जास्त असेल.
नमस्कार.
सायलेन्स.
आपण जरा शांत राहा.
बूम डाऊन, बूम डाऊन खाली. बूम
नमस्कार. सर्व माध्यम येथे जे आली आहेत एवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे. मतदान करण्याच्या जी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते, तोंडाला पे तोंडात पेढा भरवत असते, आशीर्वाद देत असते, त्या पद्धतीने माझं औक्षण आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ऊन खूप आहे, उष्णता देखील खूप आहे, परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी ते आवश्यक आहे असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे थंडावा वाढला होता आणि पहिल्या दोन तास म्हणजे महाराष्ट्रात पंधरा मिनिटात तो उन्हामुळे कमी झाला.
मराठवाडा आणि इतर भागांमध्ये अ, ढगाळ वातावरणामुळे तापमानामुळे मतदान वाढेल असं वाटतं का? आणि बीडकरांच्या मतदारांना कशा स्वरूपात तुम्ही अपील कराल, आवाहन कराल?
मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं, पण उन्हाळा वरचेवर दर पाच वर्षांनी उन्हाळा वाढत राह आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो. पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं. मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली होईल.
ताई, हिंदी में जानना चाहिए, आज मतदान है, कितना महत्वपूर्ण दिन आज है?
आज मेरे ही चुनाव का मतदान है और मेरे साथ साथ बहुत सारे जगहों पर मतदान होने जा रहा है. मैं सबसे पहले ये निवेदन करूंगी, सबने मतदान ज़रूर करना है. एक योग्य और स्थिर सरकार के लिए मतदाओं का मतदाताओं का उत्साह और ज़्यादा से ज़्यादा मतदान बहुत ही ज़रूरी है. और मैं खुद भी अपने गांव, जहां हमारे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.